काय झालं?
काही नाही.
मग का रुसून बसले?
तुम्ही आहे ना, त्या मामाच्या मुलीसोबत बोलायला मला अजिबात आवडत नाही.
अरे, मामाची मुलगी आहे ती आणि माझ्या घरी पाहुणे आलेली आहे आणि पाहुण्यासोबत तर प्रेमानं बोलावंच लागेल ना.
बोला ना, पण तुम्ही तिच्या जवळ गेले ना की माझी खूप चिडचिड होते, राग येतो. असं वाटतं तिला मारू का तुम्हाला मारू.
मला मारा वाटतं तुला?
हो.
मग मार.
तेच तर नाही करू शकत ना.
का?
प्रेम करते तुमच्यावर आणि ज्याच्यावर प्रेम करतो त्याला मारत असतात का?
एवढं प्रेम करते माझ्यावर?
हो. पण तुम्हाला एक सांगू का?
सांग ना.
आपल्या दोघांमध्ये कोणी तिसरी व्यक्ती आलेलं मला नाही आवडणार.
हे बघ फुलवंती, आपल्या दोघांमध्ये आहे ना प्रेम वाढेल, अंतर नाही.